पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या वतीने ग्रामीण भागात दिवाळी बंपर विकास कामांचा धमाका. सौ सुमनताई खाडे यांच्या हस्ते विकास कामांचे उद्घाटन. तालुका मिरज. वृत्त सविस्तर वृत्त असे की, माजी कामगार मंत्री तथा पालकमंत्री विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी शहरी तसेच ग्रामीण भागात विकास कामांचा दिवाळी धमाका सुरू केला आहे. डोंगरवाडी गावात सत्तावीस लाख रुपये, पायापाचीवाडी गावात शेहेचाळीस लाख पंचेचाळीस हजार रुपये तर शिपूर या गावास पंचावन्न लाख रुपयांचा निधी असा तीन गावांमधील एकूण एक कोटी अठ्ठावीस लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा निधी देऊन विकास कामांचे उद्घाटन सौ सुमन सुरेश खाडे यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या सुरुवातीलाच विकास कामांचा वर्षाव करण्यात आला आहे. पायापाचीवाडी गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे व या नागरिकांना गावातील कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचनपूर्तता केली असून ग्रामीण भागातील जनतेत समाधानाचे वातावरण आहे. यावेळी मिरज विधानसभा प्रमुख काकासाहेब धामणे, भाजपा नेते विजय तात्या पाटील, दीपक शिंदे, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष सुहास पाटील, शिपूर भाजपाचे नेते राजूदादा माने, माजी सरपंच श्रीमंत नाईक, माजी उपसरपंच अरुण देसाई, भाजपा मिरज तालुका उपाध्यक्ष किरण कोष्टी, युवा मंच अध्यक्ष धनाजी सूर्यवंशी, भाजपा नेते शरद बाबर, जयसिंग सूर्यवंशी, दीपक म्हेत्रे, प्रणव देसाई, किरण देसाई, बजरंग शिंदे, संदीप शिंदे व ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.